Jangan nanti watanoh Heiwa meiwa chayohotu Ia sujea menggele Apara cita panenke Sise putu pipok kele Abiseke saba baudana Ega pato pemodadi Sune katan sumenggala သေတ္တသောသမုဟုတ်တောသာစိယိဋ္ဌယမသာရိစုပဒကိနံကာယကမ္မံဝါစာကမ္မံပဒကိနပဒကိနံမနောကမ္မံပနေတိပဒကိနေပဒကိနာနီကတ္တဝါနာလဘတ္တေပဒကိနေဧထာကတ္တာသုခိတောဝိရုံလာဗုဒ္ဓသာသနေအာရောဂသုခိတောဟောထ सहासा आजच्या या मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी दिनी आजच्या या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी पंचवीसाव्या विशाल बौद्ध धर्म परिषदेच्या निमित्तानं आजच्या या बुद्धभूमी मावसाळा येथे म्यानमारवरून पूज भदंत आयुपालाजी महातवीर त्यानंतर पूज्य बदंत बुद्ध कीर्तीजी हे वाशिमहून आलेले आहेत पूज्य बदंत सारीपुत्रजी गुजरातून आलेले आहेत त्यानंतर त्यांच्यासोबत भंती जे आहेत पूर्णाबुधी आहेत भंते विच्युद्ध ज्योती अकोल्याहून आलेले आहेत पूज्य भंते अत्तादीपजी हे औरंगाबादला वास्तव्याला आहेत आमच्या एक भिकुनी आमरानंदी या मुंबईहून आलेल्या आहेत आमच्या या महामाया आर्याजी बोधिशिला आर्याजी ह्या आले झुलेगावून आलेल्या आहेत तेव्हा सर्व उपासक उपासकांच्या उपस्थितीमध्ये म्यानमारहून आलेले पूज्य भदंत भदंत आयुपाला त्यांना मी विनंती करतो आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मंत्रीना विनंती आहे त्याच्या पंचवीसाव्या विशाल बौद्ध धम्म परिस्थितीच्या निमित्तानं धम्म करावं या ठिकाणी पूज्य भदंत आयुपाला Oh

the body संघतकाय स अङ्गीरासारे लक्षिणन्ति तानि जीव सेतवन्नानि चरन्ति अनन्तकासूते वज्रसंघातकाय सतालिनो सतादिनो, सन्ते तेसं शरीरान् नानकानि हिरन्ति यो मजीतकानि चरन्ति अनन्तकाशपूरते वज्र संगातकाय स सतादिनो, शरीराणां नानदाने निरंसिपशराणि चरन्ति अनन्तकाशपूदके वज्रसङ्गातकाय स अङ्गिरासतानिनो एवं सन्दरंसि निचरन्तं दिशो दिशन् अनन्तं न रुहन् च अमतवं मनोहरन्

অবেৰাই <laughs> বনাই महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा बौद्ध धम्माचा बौद्ध धम्माचा धम्मा ध्वजाचा धम्मा ध्वजाचा भिक्खु संघाचा भिक्खु संघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपासक उपासिका संघाचा उपासक उपासिका संघाचा Yes, yes.